सुरुवात 60,000ंनी झाली. जरांगे अंतरवालीतून निघाले, आज अहमदनगरमध्ये पोहोचतील. जरांगे एक एक जिल्हा सोडतात तसतसा सरकारचा बीपी वाढतोय, कारण मुंबईचं नाक बंद होणार. 22 जानेवारी राम मंदिर, भाजप शिंदेसाठी क्रेडिट वाढवण्यासाठी हा दिवस महत्त्वाचा म्हणून थोडं थांबून घेतलंय. 2 दिवसात मोठं काही घडलं तर गृहमंत्री म्हणून फडणवीस फसतील, म्हणून ॲक्शन कोणतीच घेता येईना. नेमकं घडलंय काय? अखेर ती तारीख आलीच, ज्या तारखेनंतर मनोज जरांगे पाटलांचा धसका घेतलाच गेला पाहिजे. सरकारच्या हालचाली वाढल्यात, सरकार युद्ध पातळीवरती काही निर्णय घेऊ पाहत, पण सर्वात मोठा दिवस हा महाराष्ट्रासाठी उद्याचा सुद्धा असणार आहे, ते म्हणजे राम मंदिर. राम मंदिराचा उद्घाटन सोहळा उद्या पार पडतो आणि त्यासाठी भाजपलाच स्वतःचं हिंदुत्व, एकनाथ शिंदेंना त्यांचं हिंदुत्व, दोघांनाही हिंदुत्व आणि राम मंदिराचं काहीसं क्रेडिट आपल्या बाजूने वळवण्यासाठी आजचा आणि उद्याचा अख्खा दिवस लागणार आहे. एवढंच काय तर ज्या ॲक्शन घेतल्या गेल्यात म्हणजेच उद्या सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. एकनाथ शिंदे यांनी शाळा, महाविद्यालय, सरकारी कर्मचारी यांचे सगळे ऑफिसेस जे आहेत ते सर्व बंद ठेवण्याचे आदेश जे आहेत ते दिलेले आहेत. अर्थात काय तर उद्या महाराष्ट्रासाठी सुट्टीच आहे आणि अशामध्येच राम मंदिराचा विषयाचा जितका गाजावाजा करता येईल तितका मोठा गाजावाजा जो आहे तो महाराष्ट्रातील सरकारला करायचा, कारण लोकसभा आणि विधानसभाच्या निवडणुका याच मुद्द्यांवरती लढवल्या जाणार आहेत. हा झाला एक भाग. दुसरा भाग असा की मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की 20 जानेवारीला मुंबई गाठणार, फक्त त्यात थोडासा बदल असा झाला की 20 जानेवारीपासून त्यांनी सुरुवात केली आणि त्यामुळेच राज्याच्या राजकारणामध्ये एक वेगळीच खळबळ उडाली. एका प्रकारे बघितलं तर त्यासाठी शिंदे आणि फडणवीस यांनी मोकळा श्वास पण थोडासा घेतला. त्याला कारण म्हणजे 22 जानेवारीचा विषय मिटतोय त्या अगोदर मनोज जरांगे काय मुंबईला पोहोचत नाहीयेत. मुंबईमध्ये येण्याचा दिवस ठरलाय 26 जानेवारी आणि काही जरी झालं तरी 26 जानेवारीच्या अगोदरच मनोज जरांगे पाटलांना रोखलं जाईल. त्यासाठी हवं तर साम दाम दंडभेद सगळं वापरलं जाईल, पण मनोज जरांगे पाटलांना मुंबईमध्ये रोखलं जाईल. कारण जर 26 जानेवारीच्या दिवशी मराठा वादळ जर मुंबईमध्ये घुसलं तर मूळ म्हणजे मुंबई अगोदरच पूर्ण पॅक झाली. त्या ठिकाणी असलेली लोकसंख्या बघता आणि एकंदरीत दाटीवाटीचं शहर म्हणून सुद्धा मुंबईकडे पाहिलं जातं. त्यामुळे जर कोटीत मराठा जर मुंबईमध्ये शिरला तर जरांगे म्हणतात तसंच होईल, गल्ली बोळामध्ये फक्त आणि फक्त मराठ्यांचं भगवं वादळ दिसेल. आणि 26 जानेवारीच्या दिवशी जर हे घडत असेल तर सगळीकडूनच सरकारवरती थू थू मेमे होईल आणि त्यामुळेच वेळीच आता देवेंद्र फडणवीस यामध्ये लक्ष घालून एक मास्टर स्ट्रोक वापरतील, कुठलाही आदेश जारी करतील, सुप्रीम कोर्टाची मदत होऊ शकते किंवा कुठलाही एक महत्त्वाचा निर्णय घेतला जाईल आणि 26 जानेवारीच्या अगोदरच मनोज जरांगे पाटलांना मुंबईपासून वळवलं जाण्याची देखील शक्यता वर्तविण्यात येते. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. मुद्दा विषय पटला असेल तर जरूर जास्तीत जास्त कमेंट करा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.